शेतकरी मित्रांनो, माझं नाव विलास भानुदास पवार, लोहा तालुका, जिल्हा नांदेड, जवळा देशमुख या गावचा मी शेतकरी आहे. आणि माझ्या हळदीची लागण ही 30 मेची आहे. 30 मेची म्हणजे आज 13 तारीख. आज माझ्या हळदीला जवळपास 72-73 दिवस झालेले आहेत. आत्तापर्यंत माझ्या हळदीला मी 2 ड्रिचिंग आणि एक भेसळ डोसची मात्रा दिलेली आहे. पहिली ड्रिचिंग माझ्या हळदीला रायझामिका आणि बायोसंजीवनीची मी कंपनीचे कर्मचारी mangesh tawde sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी केली होती. आणि गेले 2-3 वर्षापासून मी रायझामिका आणि बायोसंजीवनीची वापर करत आहे. अतिशय उत्तम असा रिझल्ट आहे. आणि आता ह्या अवस्थेला माझी हळद आतापर्यंत फक्त मी 2 ड्रिचिंग केले आहेत, एक रायझामिका आणि बायोसंजीवनीची आणि दुसरी ड्रिचिंग माझी हळद थोडी पिवळेपणा दाखवत होती, त्याच्यामुळं mangesh tawde सरांनी मला इडा 6% इडा फेरसची ड्रिचिंग करा म्हणून सांगितलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाने मी केली. अतिशय उत्तम अशी 70-72 दिवसामध्ये माझ्या हळदीची अवस्था बघू शकता. जवळपास माझ्या कमरेला हळद लागत आहे आज आणि पानाची अवस्थासुद्धा एकदम निरोगी. फक्त एक फवारणी केली आहे, एक फवारणी, 2 ड्रिचिंग आणि एक भेसळ डोसाची डोस टाकलेला आहे मी. अतिशय कमी खर्चामध्ये माझी हळद आज एकदम निरोगी आहे. आज कसं झालं बघा, प्रत्येक कंपन्याचा प्रचार हे घ्या ते घ्या असं करण्यामध्ये सर्व माणसं परेशान आहेत. त्याच्यामुळं मला आनंद वाटतो. मी mangesh tawde सरांना अजूनही बघितलं नाही, फक्त एक आमच्या फोनच्या संपर्कामधून आम्ही दोघांनी एकमेकाच्या विचारानं माझी शेती मी करत आहे. साहेबांनी मला सांगितलं होतं 19-19 एक बॅग सोडा, नंतर साहेबाच्या सगळ्या विचारांना मी करत आहे. अतिशय निरोगी आणि एकदम पद्धतशीर दरवर्षीपेक्षाही माझ्या हळद यावर्षी मला चांगली वाटते. आता या घडीला बरेचसे शेतकरी हळदीला कणसड लागली म्हणून परेशान आहेत. माझ्या हळदीला 2 वर्ष झाले मी कणसडीसाठी दुसरं काहीच वापरत नाही, मला गरज पडत नाही कणसड पडली म्हणून. कारण का बायोसंजीवनीमध्ये सोडोमोनास आणि ट्रायकोडर्मा हे 2 घटक असल्यामुळं आपल्या जमिनीमधली हानिकारक बुरशी जी असते ती हानिकारक बुरशी मारून आपली हळद निरोगी ठेवण्याकरता बायोसंजीवनीची अतिशय उत्तम अशी कामगिरी आहे. माणसांना आपण जास्त व्यतिरिक्त खर्चा न करता mangesh tawde sir यांच्या थोडं संपर्कात राहून आपण त्यांच्या मार्गदर्शनानं आपण आपल्या हळदीची देखरेख करत जावं. कारण का माझ्या अनुभवातून सांगतोय मी, 70-72 दिवसामध्ये हळदीला आज माझ्या बघू शकता प्रत्येक ठिकाणी 2-3 फुटवेसुद्धा आज झालेले आहेत. आणि हे आंतरपीक आहे माझ्या मिरचीचं. आतापर्यंत माझ्या शेतातून जवळपास मी 1 क्विंटलभर मिरची विकली असेल. सरासरी 60, 70, 80 या भावामध्ये मी दररोज मिरची विकतोय. अतिशय उत्तम असं मला मार्गदर्शन सरांचं लाभत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये मंगेश सर असतील, शेतकऱ्यांनी प्रत्येकाने संपर्क करून आपल्या शेतीचा कमी खर्चामध्ये आपला कसं उत्पन्न काढता येते याकरता मार्गदर्शन घेत राहावं. अतिशय उत्तम असं मला त्यांचं मार्गदर्शन लाभत आहे आणि कंपनीचे दोन्ही प्रोडक्ट एवढे जबरदस्त आहेत. मी गेले 3 वर्ष झालं वापरतोय आणि माझ्या अनुभवातून सांगतोय की मी अतिशय मला कण सड अजून बी वावशे 3 वर्षामध्ये एक वेळ सुद्धा वापरायची गरज पडली नाही. प्रत्येकाने mangesh tawde sir यांच्याशी संपर्क साधून आत्तासुद्धा वेळ आपला गेलेला नाही आहे. आत्तासुद्धा आपण बायोसंजीवनी आणि रायझामिका सोडू शकता, कारण का रायझामिकामुळं आपल्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होती आणि बायोसंजीवनी आणि संजीवनीमुळं जमिनीतली हानिकारक बुरशी मरण्याची भरपूर शक्यता राहते. त्याच्यामुळं होईल तेवढं आपण आतापर्यंत मी कमी खर्चामध्ये माझी हळद या अवस्थेला आहे. सर्वांनी अशा प्रकारे नियोजनबद्ध करावं, जास्त खर्च करण्याची गरज नाही. राम राम.